जेथे तेथे कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे यथासांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. आता ज्या त्या माणसाला आपापली कर्म काय करावी लागतात व भोगावी लागतात. समर्थांनी उदाहरण दिलेली आहेत. कोणती? कर्माचा प्रसंग कसा असतो त्याच्यावरून समर्थांनी त्रेतायुगात पण उदाहरण दिले रावणाचं. काय दिलंय हो? रावणाकडे आयुष्य किती होतं? रावणाला काय कमी होतं का? 33 कोटी देव कामाला होते त्याच्यात. त्यानं काय केले होते? 33 कोटी देवांना बंदिस्त करून आणून काय केलं होतं हो त्यानं? कामाला लावले होते सगळेजण. आपण पाहिलंय रावणाची महती पाहिली की रावणाचं श्रेष्ठत्व किती होतं, ज्ञानाने तो कसा होता, कोणते कोणते राग गायले त्याने. आपण पाहिलं की वेदांचं काय होतं हो त्याला? अखंड ज्ञान होतं. मंदोदरीसारखी सुंदर, मंदोदरी खूप सुंदर होती असं सांगतात की मंदोदरी खूप सुंदर होती. मग मंदोदरीसारखी खूप सुंदर आणि पतिव्रता पत्नी त्याच्याकडे होती. ऐश्वर्य बोलावं तर ऐश्वर्य किती होतं? सोन्याची लंकाच होती. एवढा तो श्रीमंत रावण होता. रावणाची श्रीमंती काय सांगायची, काय वर्णन करायची? कुबेराचं सगळं धनच त्याच्याकडं होतं. थोडक्यात एवढी श्रीमंती काय हो त्या रावणाकडे होती. आयुष्य किती होतं? अखंड आयुष्य पण किती होतं? 6000 कोटी आयुष्य ज्या व्यक्तीला होतं, मग त्याला कमी काय होतं का? काहीच कमी नव्हतं. कर्म चुकलं. कोणतं कर्म चुकलं? त्याला एकच कळायला पाहिजे होतं की अरे ज्ञानानं तो श्रेष्ठ होता, त्याला एकच कळायला पाहिजे होतं. त्याला काय सांगितलं? त्याच्या बहिणीनं काय सांगितलं? शूर्पणखाने काय सांगितलं? मला त्या रावणाने माझं नाक कुणी कापलं? रामाने कापलं, म्हणजे लक्ष्मणाने कापलं. तिथं राम होता, तो पण काय बोलला नाही. आणि त्याची पत्नी खूप सुंदर आहे, हे कुणी सांगितलं? रावणाला कुणी सांगितलं? शूर्पणखेने सांगितलं. आणि मग त्याला एकच ज्ञान असायला हवं होतं की कोण आहे ती? परब्रह्माची पत्नी आहे सीता. आपण तिला स्पर्शसुद्धा करायला नको, तिच्याकडं बघायचं पण नाही, कारण तो परब्रह्म आहे. आपण जर तिला हात लावला तर आपला विनाश निश्चित आहे, हे त्यांना ज्ञानानं ओळखायला पाहिजे होतं. कारण त्याला कोणत्याच गोष्टीची काय नव्हती, आयुष्य होतं, धनदौलत होती, ऐश्वर होतं, पत्नी, परंतु अवदसा सुचली.
अवदसा सुचली म्हणून काय झालं हो? कर्म चुकलं. म्हणून समर्थ म्हणतात जेथे तेथे कर्माचा प्रसंग. कर्म चुकल्यामुळं काय ओढवला हो? आयुष्य पुढे होतं तरी पण काय ओढवला? अगोदरच काय ओढवला हो? मृत्यू ओढवला. म्हणून समर्थ काय म्हणतात, जेथे तेथे कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे यथा सांग. कदाचित कदाचित पडले त्याच्याकडून व्यंग, तरी काय घडला त्याला? प्रत्यवाय घडला, मृत्यू आला त्याला. कारण का हो? जाऊ नये ते ते गेला. आणि हात तर कुणाला लावावा, वासनेनं कुणाकडं बघावं? कुणाकडं बघितलं हो? परब्रह्माच्याच पत्नीकडं बघितलं. मग त्याला त्या कर्माचं फळ काय करावं लागलं व भोगावं लागलं. आणि सगळं असताना सगळ्या कुळाचा नाश डोळ्याने पाहावा लागला. त्याच्याकडे कुंभकर्णासारखा काय होता हो? भाऊ होता, पुत्र इंद्रजित सारखा पुत्र होता, अक्षय अशी म्हणजे मुलं काय होती हो त्याची, खूप अशी पराक्रमी मुलं. त्याला काय करावे लागले हो? एकच कर्म चुकलं का सगळ्या कुळाचा नाश डोळ्याने पाहून स्वतःचाही नाश काय करावा लागला व पाहावा लागला. मग एवढं हे काय आहे? कर्म दांडगं आहे. अजून आपण एक दुसरं उदाहरण, हे झालं त्रेतायुगातील उदाहरण झालं. आता द्वापार युगातील उदाहरण बघूया. धृतराष्ट्र. धृतराष्ट्र कसा होता हो? कार्यकारण राजा होता, कार्यकारणी राजा होता. पांडा काय होता हो? त्याचा बंधू काय होता खरा? कुठं गेला? वनामध्ये गेला. म्हणून तोपर्यंत काय केलं तो ह्याला कार्यकारणी राजा केलेला धृतराष्ट्राला. पण धृतराष्ट्र नावाप्रमाणेच काय होता हो? धूर्त. धूर्त. त्याला अंतरी काय कर्म चुकलं, काय अंतरी लोभ निर्माण झाला, काय माझ्या मुलांना हे सगळं काय मिळावं, हे ऐश्वर मिळावं म्हणून दुर्योधन जे जे कट करत होता ते धृतराष्ट्राला माहीत होते. परंतु लालसेन लोभापोटी प्रत्येक कर्मामध्ये साथ देत गेला. मुलाच्या प्रत्येक चुकीच्या कर्मामध्ये काय करत गेला धृतराष्ट्र? साथ देत गेला. मग डोळे नसतानाही काय केलं त्यानं? त्याला जाणीव होती की काय आपण कार्यकारणी राजा आहे, खरी युवराज कोण आहेत? हे पांडव आहेत, पाच पांडव आहेत. म्हणजे पांडवांच्या वडिलांचं हे राज्य आहे म्हणल्यानंतर वारसा हक्कानं कोणाला मिळायचं होतं? पांडवांना सगळं मिळायचं होतं. म्हणजे पंडू राजाचं होतं ना ते सगळं. तरी पण मला पाहिजे, माझ्या मुलांना पाहिजे म्हणून भावाचं लोबाडून, ते पण कसं धूर्तपणे म्हणजे त्यांना मारून वगैरे, म्हणजे त्यांच्यावर जीवघेणे हल्ले केले, लाखेचा तो महाल तयार करून त्यांना जाळून मारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कर्म काय केलं हो इथं? चुकलं. जाणून बुजून त्याला पण काही कमी नव्हती. पांडव काय हो, 5 पांडव, पंडूचे जे पुत्र होते 5, ते काय होते हो, खूप काय होते हो, दयाळू होते. त्यांनी आपल्या भावाला कधीच तसं ठेवलं नसतं. त्या 100 चुलत भावांना कधीच असं वाऱ्यावरती सोडलं नसतं. त्यांनाही निश्चित काय दिलं असतं हो, निश्चित राज्य दिलं असतं. परंतु मलाच सगळं राज्य पाहिजे, मीच सगळं काय करणार, मग ह्या लालसेपोटी हे कर्म चुकलं. म्हणून धृतराष्ट्राला डोळे नसतानाही काय करावं लागलं हो? डोळे नसतानाही सगळ्या कुळाचा विनाश झालेला काय करावा लागला, स्वतःच्या डोळ्याने बघावा लागला. मग एवढं काय आहे हो, ह्या कर्मामध्ये ताकद आहे. म्हणून समर्थ काय म्हणतात, जेथे ते ते कर्माचा प्रसंग, कर्म चुकले म्हणून स्वतःच्या डोळ्याने ह्या लोकांनी काय केलं हो, आपल्या कर्मामुळं काय केलं, सगळ्या कुळाचा नाश केला, स्वतःच्या आयुष्याचा नाश केला, साधन संपत्तीचा नाश केला, कुळच बुडवलं. मग एवढं दरिद्री कर्म काय केलं ह्या लोकांनी केलं, रावणाने आणि धृतराष्ट्राने, म्हणून त्यांना ते भोग भोगावे लागले. म्हणून समर्थ म्हणतात कर्म काय करायचंय हो, उत्तमाचं कर्म करायचंय, जाणीव ठेवायची काय की आपण हे कर्म केल्यानंतर आपल्याला काय भोगायचं येईल, हे काय ठेवायची हो, जाणीव ठेवायची आणि त्यानुसार काय करायचंय, आचरण करायचंय.